नमस्कार मंडळी, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे रेशीम शेतीमध्ये ज्यावेळेस आळी आपल्या शेडमध्ये येते तिथून तर कोच जो जेव्हा करते तर त्याला अवस्था कोणत्या कोणत्या असतात, किती दिवस लागतात, कधी खायला टाकायला लागतं, काय काय काळजी घ्यायला लागते, कोणते औषध टाकायला लागतात, द्यायला लागतात, किती कष्ट असतात, संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. हा व्हिडिओ जरा मोठा असेल पण डिटेलमध्ये माहिती पूर्ण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळेल, तर व्हिडिओ पूर्ण पहा.
नमस्कार मंडळी, मी विठ्ठल रघुनाथ सुकाळे, एक रेशीम शेतकरी आहे, राहणार मुक्काम पोस्ट दोंदे, तालुका खेड.
ज्यावेळेस आपल्याकडं आळी येते त्यावेळेस कोणत्या अवस्थेत असते?
सुरुवातीला आम्ही अंडी आणायचो, पण मला वाटते आता नवीन शेतकऱ्यांनी अंडी आणायच्या भानगडीत पडण्यापेक्षा आपल्या जवळचा जो चांगला सुदृढ आणि निरोगी चौकी पुरवठा करतो असे चौकीदारकाकडूनच आळ्या आळ्या घ्या. आपल्याकडे साधारणपणे सेकंड मोल्ड बसले आळ्या येतात, त्यात मोल्ड बसल्याच आळ्या आपण आणायच्या. आळ्या आणायच्या अगोदर सांगतो तुम्हाला, शेड तुमचं प्रॉपर निर्ज निर्जंतुकीकरण झालं पाहिजे, झालेलं असलं पाहिजे. त्यासाठी तुम्हाला आश्रय, डेकॉल, ब्लिचिंग पावडर ते बरीचशी शिफारस केलेली औषधच वापरा. काही काही शेतकरी रोगर वापरतात, म्हणजे जे शेतातली कीटकनाशके आहेत ती तशी जशी जशी शेडमध्ये वापरतात ते अतिशय चुकीचं आहे. आपल्याला जे शिफारस केलेली निर्जंतुकीकरण साधनं आहे तीच वापरायची. आणि शेड फवारणी करताना आपल्याला शासनाने जेवढं शिफारस केलं आहे त्याच्या दीडपट तरी वापरा. म्हणजे साधारणपणे एकशे ऐंशी पर स्क्वेअर फूट, एकशे ऐंशी मिली पर स्क्वेअर फूट हे द्रावणाचं प्रमाण असलं पाहिजे. त्यासाठी आश्रय वापरताना तुम्हाला साधारणपणे दोन तास ते ॲक्टिवेट करूनच मग फवारणी करायची. फवारणी करताना तुमचं शेड पॅक असणं गरजेचं आहे. हव्या नसेल त्यावेळेस वापरा, त्यामुळे क्लोरीन तुमच्या शेडमध्ये जास्त वेळ राहून प्रॉपर डिसइन्फेक्शन होऊ शकतं. फवारणी करताना रॅकच्या खालच्या बाजूनी करा, कारण वरच्या बाजूनी फवारणी केल्यानंतर खालच्या बाजूनी ते द्रावण जात नाही, कारण आपलं निर्जंतुकीकरण जिथं होतं, जिथं द्रावण पोचतं तिथंच निर्ज निर्जंतुकीकरण होतं. फवारणी करताना पत्रे, शेडनेट आणि रॅकची खालची बाजू, माझ्या ह्या शेडला मी पूर्ण चारशे एम एल द्रावण तयार करतो आणि एस टी पी पंप पंपाने फवारतो. साधारणपणे बॅच येण्याच्या अगोदर तीन दिवस आणि बॅच गेल्यानंतर ताबडतोब, म्हणजे दोन वेळा फवारणी करा एका बॅचला आणि मगच शेड धुवायची. बॅच येण्याच्या आदल्या दिवशी धुतलं तरी चालेल. मग अशा वेळी तुमची बॅच आल्यानंतर तुमच्या सेकंड मोड बसला असतो त्यावेळेस शेड पूर्ण हवेशीर ठेवा. तापमान साधारणपणे बॅच आल्यानंतर पंचवीस ते सत्तावीस डिग्री असलं पाहिजे. आर्द्रता सिक्स्टी प्लस असली पाहिजे. साठच्या वर आर्द्रता असेल तर आळ्या त्यावेळेस स्पीड खाण्याचं क क कमी असते. आणि पाला टाकल्यानंतर आहे ना, पाला टाकताना तो पूर्ण शेंड्याकडचा पाला टाकायचा, साधारणपणे दोन ते तीन फूट शेंड्याकडचा पाला टाकायचा सुरुवातीला. साधारणपणे सहा ते सात फिडिंग झाल्यानंतर तुमच्या आळ्या तिसऱ्या मोल्टवर येणार आहेत.
पहिल्या वेळेस जेव्हा आळी येते तेव्हा त्याची साईज केवढी असते?
हां, साईज अगदी लहान एकदम, आपला गहू असतो ना गहू, त्या जाडीची नसते पण त्या साईजची आळी असते. ती आळी म्हणजे ज्या माणसाला दिसायला कमी त्याला दिसणार बी नाही, एवढी लहान असते.
बरं, हे जे रॅक आहेत किती बनवले जातात वरपर्यंत तुम्ही?
हा, आपले टोटल एक दोन साईडचे रॅक आहेत, एका बाजूला सहा आहे, एका बाजूला पाच रॅक आहेत.
हां
साधारणपणे काम करायला हे पाच रॅक कम्फर्टेबल आहे.
हां
आपण त्यावर पाला टाकण्यासाठी ट्रॉलीची रचना पण केलेली आहे.
ज्यावेळेस सुरुवातीला आपण आळे आणतो मग आपण याच्यावरतीच टाकतो का रॅकवरतीच पहिले?
हा, रॅकवरच टाकतो. आपल्याला जो कम्फर्टेबल बेड आहे, म्हणजे साधारणपणे हा बेड मला काम करायला कम्फर्टेबल आहे, मला यावर लक्ष ठेवायला पण जास्त अडचण येत नाही.
हां
ह्या बेड हा ह्या बाजूचा हा बेड आणि सेम बेड त्या पण रॅकवरचा, ह्या बेडमध्ये आपण ह्या बेडवरती दीडशे अंडी पुंजे आणि त्या बेडवरती दीडशे अंडी पुंजे अशी विभागणी करून टाकतो.
पहिल्यांदा ज्यावेळेस आणतो तुम्ही म्हटले पहिले एक दीड दोन तीन फुटाचा वरचा आपण शेंडा टाकतो ना तुतीचा, ते किती दिवस टाकायचं सुरुवातीला?
साधारणपणे पहिले दोन ते तीन फिडिंग तेच करा, त्यानंतर जिथपर्यंत चांगला पाला आहे तिथपर्यंत घेण्याचा प्रयत्न करा. सुरुवातीला पाला टाकताना पाणी जास्त असेल असा पाला टाकला, कवळा पाला टाका. सुरुवातीचा पहिला मोल्ट बसेपर्यंत शेडमधील साधारणपणे तुमच्या तापमान आर्द्रतेवर पण अवलंबून आहे, पण सरासरी सहा ते सात फिडिंग पहिल्या तिसरा मोल्ट बसायला लागतात.
पहिला मोल्ट किती दिवसांनी बसतो?
आणि मोल्ट पास व्हायला तुम्हाला साधारणपणे दीड दिवसाचा कालावधी लागतो.
बरं, मग फिडिंग कधी दिलं पाहिजे? दुपारी, रात्री, सकाळी, कधी नक्की?
खरं तर आता पाला टाकताना आपण तो जास्त वेळ ताजा राहावा असं नियोजन असलं पाहिजे. आपल्याला सकाळी वातावरण एकदम चांगलं असतं, त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसात सकाळी अगदी पार साडेपाच सहा वाजता पाला टाकला ना तरी चांगलं आहे. जेवढा लवकर पाला टाकेल तेवढं चांगलं आहे. त्यामुळे दहा अकरा वाजेपर्यंत पाला संपून गेला तरी काही हरकत नाही. पाला सकाळी आणि रात्री हे दोनच वेळ टाकायचा. फक्त तो पाला सहा तास कमीत कमी आळ्यांना खाण्यासाठी ताजा उपलब्ध राहील अशा पद्धतीने तुम्ही शेडमधलं वातावरण मेंटेन करणं गरजेचं आहे.
पहिल्या वेळेस जागा किती देतो आपण? दीडशेला इथं दीडशे टाकतो तुम्ही आणि पलीकडे दीडशे.
हां, साधारणपणे मला वाटतं एकूण जागेच्या दहा टक्के जागा पहिला मोल्टपर्यंत लागते.
हम्म पहिली मोल्ट तीन दिवसांनी येतो ना?
हां, पहिला मोल्ट तीन ते साडेतीन दिवसांनी पहिला मोल्ट बसतो.
मोल्ट नक्की कसा असतो ज्यांना कोणाला माहीत नाही ते आपल्याला सांगा इथं.
ही एक अतिशय खादाड प्रवृत्तीची प्राणी म्हणलं तरी चालेल आळी. ही सतरा ते अठरा दिवसात पूर्ण वाढ होते याची, आणि पूर्ण वाढ होण्यासाठी तिला स्वतःच्या अंगावरची त्वचा काढणं गरजेचं असतं. साधारणपणे तिच्या लाईफ सायकलमध्ये ती चार वेळा स्वतःच्या अंगावरची त्वचा काढते. ही त्वचा काढताना तिला साधारणपणे एक ते दीड दिवसाचा कालावधी लागतो आणि ह्या कालावधीमध्ये ती खात नाही, तिला पूर्ण ड्राय वातावरण लागतं आणि हवेशीर वातावरण लागतं. आणि ह्या कालावधीला मोल्ट हे म्हणतो आपण. साप आपल्या अंगावरची त्वचा ज्या पद्धतीने काढतो अगदी त्याच पद्धतीने आळी पण तिच्या अंगावरची त्वचा काढते, त्यालाच मोल्ट म्हणतो.
आता आता तुम्हाला कसं कळतं का तीन दिवसानंतर आळी मोल्टवरती येणार आहे?
हा, मोल्ट व आळी आल्यानंतर आपल्याला तिचं शरीराकडे तिची लक्षणं पाहून कळतं. साधारणपणे पिवळसर काचेरी रंग होते आळीचा, आळी तोंड वर करून शांतपणे थांबते, ती खाणं बंद करते. ही अतिशय सोपी लक्षणे आहे. अगदी तेव्हा मोल्टवरती आळी येते.
तेव्हा मोल्टवरती येते तीन दिवसानंतर, आणि तेव्हापासून तर दीड दिवसापर्यंत ती तिची स्किन काढायला सुरुवात करते.
हां हां हां
आणि जेव्हा दीड दिवस झाला त्याच्यानंतर मग तुम्ही परत खायला सुरुवात करता.
हां पण त्यात एक काळजी अशी घ्यायची, शंभर टक्के अगदी शेवटची आळी मोल्टो जाईपर्यंत तिला पाला उपलब्ध असला पाहिजे आणि ते करतानाच शेतकऱ्याचा अतिशय कस लागतो.
हम्म.
त्यावेळेस फिडिंग देण्याचं प्रमाण कमी करायचं. पन्नास टक्के आळ्या मोल्टो गेल्यानंतर पन्नास टक्केच आळ्यांना पाला खायला लागणार आहे, मग पाल्याचं प्रमाण पण टाकताना पन्नास टक्केच करायचं. शेवटची आळी ज्यावेळेस मोल्टो जाईल त्यावेळेस बेडमध्ये पाला कसाच शिल्लक असला नाही पाहिजे, ही एक काळजी घ्यायची तुम्ही. आणि मोल्ट पास झाल्यानंतर तो शंभर टक्के पास झाल्यानंतरच फिडिंग करायला सुरुवात करायची.
बर.
मोल्ट पास मोल्ट बसल्यानंतर चुना पावडर टाका आणि मोल्ट पास झाल्यानंतर फिडिंग करायचे अर्धा तास ते एक तास अगोदर तुम्ही विजेता पावडरची दुरळणी करा.
प्रत्येक मोडला करायचं का हे असं?
प्रत्येक मोल्टला मोल्ट बसल्यानंतर चुना आणि मोल्ट पास होताना विजेता, दोनच दोनच हा सहा ते सात फिडिंगनंतर पहिला मोल्ट बसतो, दीड दिवसात त्याला पास व्हायला कालीच लागतो.
बस दोनच फक्त.
हे झालं तिसऱ्या मोल्ट. आता चौथा मोल्ट बसेपर्यंत सगळ्यात जास्त वेळ जातो चौथा मोल्टला. चौथा मोल्ट बसायला सात ते आठ फिडिंग आळी खाती आणि प तिसऱ्या मोल्टच्या साधारणपणे तिप्पट ते चौपट साईज चौथ्या मोल्टला आळी झालेली असते.
हम्म.
सात ते आठ फिडिंग खाल्यानंतर दोन दिवसाचा मोल्ट असतो, अठ्ठेचाळीस तासाचा मोल्ट असतो.
सात ते आठ फिडिंग म्हणजे जवळपास चार दिवस जाईल ना का?
चार दिवस चार दिवस दोन फिडिंग करायचे, पण ते एक फिडिंग केल्यानंतर ते कमीत कमी सहा तास ताजं शिल्लक असलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
दिवसाला फक्त दोनदाच फिडिंग करतोय आपण. हा. हम्म.
अठ्ठेचाळीस तास म्हणजे पूर्ण दोन दिवस मोल्ट पास व्हायला लागतात. थंडीच्या दिवसात ते तीनही दिवस लांबू शकतात.
आता कोणत्या मोठलं आहे आळी?
आता साधारणपणे चौथ्या मोल्टला आळी आहे. आता उद्या सकाळपर्यंत हा मोल्ट बसेल आणि हा तुम्हाला शिल्लक जो पाला दिसतोय हा पण जवळजवळ प पंच्याहत्तर टक्के पाला यातला संपणार आहे.
हम्म. बरं, म्हणजे आता काही काही आळ्या मोल्टवरती जायला लागलेल्या आहेत आणि ही बघितलं तर वरती तोंड केले हिने आणि ही अजून खाती आहे, म्हणजे काही चालल्यात आणि काही आता जातील थोड्या तासात.
हा मोल्ट जायला लागले. हां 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 एक पंचवीस टक्के आळ्या साधारणपणे मोल्टवर येतील आता एक दुपारपर्यंत.
बरं,
उद्या सकाळपर्यंत शंभर टक्के आळ्या मोल्टवर येतील.
मग याच्यानंतर आपण पावडर मारणार.
चुना पावडर मारणार, याला हवेशीर वातावरण ठेवणार आणि शंभर टक्के मोल्ट पास झाल्यानंतरच मग त्याला विजेता पावडर फ दुरळणी करून फिटिंग चालू करणार.
हम्म.
खरं तर मोल्टमध्ये ना पाला आपल्याला हा सुकणं गरजेचं आहे, त्याकरता आर्द्रता कमी करून आहे ना हवा थोडी जास्त येईल अशी व्यवस्था करायची आणि उजेड खूप आला पाहिजे नाही, नाहीतर आळ्या एक बाजूला जमा पण होऊ शकतात.
मग ते मोठला असू नाही तर नसू फक्त.
हां, आपल्याला शेडमध्ये सर्व आत पण आणि बाहेरच्या बाजूनी पण सगळीकडे सारखा प्रकाश राहील अशी व्यवस्था करायची आणि तो पण संधी प्रकाश असला पाहिजे, खूप जास्त उजेड पण नको आहे.
हम्म. असं ग्रीन नेटमधून आलेलं असा नव्वद टक्के किंवा सत्तर टक्केवाला ग्रीन नेट असतं ते वापरलं तरी चालतंय.
हां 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 आर्द्रता मोल्टमध्ये थोडीशी एक दहा टक्के कमी झाली तरी चालेल, तरी पन्नास टक्के आर्द्रता पण असली पाहिजे. पूर्ण ड्राय वातावरण किंवा अचानक बदल करणं पण योग्य नाही. चौथा मोल्ट पास झाल्यानंतर कोश आळ्या येईपर्यंत ही सर्वात महत्त्वाची आणि सर्वात जास्त काम असणारी अशी अवस्था आहे. यामध्ये तुम्हाला जवळपास एकूण क्षेत्रापैकी ऐंशी टक्के पाला या दिवसात कापावा लागतो आणि पूर्ण स्पेसिंग द्यावी लागते. तिसऱ्या ते चौथ्या मोल्ट चौथ्या दिवशी चौथ्या फिडिंगपर्यंत पूर्ण स्पेसिंग दिल्यानंतर तुमचा कामाचा पण व्याप वाढला असतो. तर यामध्ये आपल्या आळ्यांकडे दुर्लक्ष होतं. या या अवस्थेतच आळ्या रोगग्रस्त झाल्या आपल्याला निदर्शनास येतात. त्या आळ्या वेचणं पण तेवढं गरजेचं आहे. त्या सर्व आळ्या दिवसातून कमीत कमी एक वेळा वेचून त्या निर्जंतुकीकरण द्रावणात टाकणं पण गरजेचं आहे. तर असं करत असताना तुम्हाला पाला आळ्यांना पुरेसा देता पण आला पाहिजे. प्रत्येक वातावरणामध्ये वेगवेगळ्या वेळी पाला टाकायचा. थंडीच्या दिवसामध्ये थोडासा खूप सकाळचा किंवा खूप रात्रीत नाही टाकायचा, दिवसा जास्त पाला देण्याचं प्रमाण करायचं, त्या तुलनेत रात्रीचा पाला कमी द्यायचा. व उन्हाळ्यामध्ये सकाळी खूप लवकर पाला द्यायचा आणि संध्याकाळी थोडा उशीर द्यायचा, म्हणजे दिवसा टेम्परेचर असताना पाला ते खा खाण्याचं प्रमाण कमी होतं, त्यावेळेस आपण रात्रीच्या वेळी जास्त पाला देण्याचा हे करायचं. तर आता पावसाळ्यामध्ये मात्र त्यांना कंटिन्यू पाला ताजा राहतो, त्यामुळं फक्त पाला कमी देण्याचा प्रयत्न करायचा पावसाळ्यामध्ये, संपल्यानंतरच द्यायचा, असं असं पाला टाकायचं नियोजन करायचं.
आणि जेव्हा चौथा मोल्ड जातो त्यानंतर आपण रोज पावडर फवारतो का मग?
हा, दिवसाआड चुना आणि विजेता फवारणं गरजेचं असतं.
दिवसाआड.
हा, हे बेडमध्ये बुरशीजन्य आजार वाढण्याची शक्यता असते, त्यामुळे ते बेड ड्राय होण्यासाठी तुम्हाला चुना पावडर धुरणी करायची आणि एक दिवस विजेता पावडर टाकायची.
बरं, मग जोपर्यंत ती कोशावर येत नाही आळी तोपर्यंत फवारत राहायचं.
हां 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 फक्त विजेता आणि चुना मारताना बेडमध्ये पाला शिल्लक ना असणार नाही याची काळजी घ्या आणि पुरेशा प्रमाणात वापरा, नाहीतर फक्त गरजेच्या निम्मच जर वापरला ना तेवढं त्याचा फायदा होणार नाही, त्यामुळे जेवढा गरजेचा आहे तेवढा वापरा.
हम्म. साधारणतः किती फवारणी केली पाहिजे?
साधारणपणे शंभर अंडी पुंजाची तुमची बॅच असेल तर पूर्ण बॅचला सहा ते सात किलो विजेता वापरली पाहिजे आणि दहा किलो पाव चुना वापरला पाहिजे.
जेव्हा आपलं कोश तयार करायचं आळी त्यानंतर कोश तयार व्हायला किती वेळ जातो?
साधारणपणे तीन ते चार दिवस लागतात पूर्ण कोश बांधणी व्हायला आणि एक दिवस समजा ड्राय व्हायला लागतात, म्हणजे पाचव्या दिवशी पाचव्या ते सहाव्या दिवशी तुमचे कोश विक्रीला जातात. कोश बांधल्यानंतर ऐंशी टक्के पिपवा म्हणजे कोश कापल्यानंतर तुम्हाला कळतं बा ते पिपवाचा रंग लालसर झालेला आहे, मग ते तुम्हाला वातयोग्य झाल्यानंतर तातडीने नेऊन विक्री करायची असते. तुम्ही जेवढं लेट करसाल तेवढं वजन कमी होतं, परिणाम तुमचं नुकसान होतं. त्यात कोश काढणी वेचणी करताना आपल्याला ग्रेडिंग करावं असतं. एक चांगल्या प्रकारचा कोश, त्यानंतर एक पोचट कोश असतो आणि एक ड खूप दाटी झाल्यानंतर एक डबल म्हणजे दोन आळे एकत्र येऊन जो कोश करतात त्याला डबल कोश म्हणतो आपण, आणि डागी एक असतो. असे चार प्रकारची विभागणी करायची, प्रत्येकाचे रेट वेगळे असतात. चांगल्या कोशाचा रेट जर चारशे असेल तर ह्या ड डबलचा को रेट तुमचा ऐंशी ते शंभर रुपयाच्या दरम्यान असतो.
चांगलं नि नियोजन केलं तर एक एक नंबर ग्रेडिंगला किती टक्के निघतो
एक तीन ते चार टक्के प्रमाण राहते या सगळ्या कोशांचं. पण हा तुमच्या व्यवस्थापनावर पण अवलंबून आहे.
बाकीचं? हम्म, हम्म.
दा डबलचे कोश तुमच्या आळे जर स्पेस जास्त ठेवला तर ते होत पण नाही, आणि पोचट कोश पण तुमचं जर प्रॉपर नियोजन राहिलं तर पोचट पण होत नाही. पावसाळ्या दिवसात डागी कोशांचं प्रमाण जास्त असतं, उन्हाळ्याचं त्या तुलनेने कमी राहतं. साधारणपणे बावीस ते चोवीस दिवसाची सायकल आता आपल्याकडे राहिली आहे, कारण चौकीमुळे एक तुमच्या आठ दिवसाचं काम तर तुमचं कमी झालेलंच आहे, त्यामुळे तुमच्या दोन आव दोन मोल्डची अवस्था आणि शेवटची अवस्था आणि कोश बांधणी एक बावीस ते चोवीस दिवसात तुमचं एक बॅचचं काम संपतं.
हम्म. याला मार्केट कुठं आहे आपलं?
आज शासनाचे दोन तीन मार्केट आहेत, एक बारामती आहे, बीड आहे, जालना आहे. परत आता सोला सोलापूरमध्ये नव्याने येते, नव्याने एक बा मार्केट ओपन होते. सरकारी मार्केटबरोबरच तुम्हाला खाजगी व्यापारी पण आहेत, रिलर्स आहेत. तुम्हाला जिथं योग्य दर मिळेल, वाहतुकीला जिथं तुम्हाला परवडेल अशा ठिकाणी तुम्ही कोश विक्री करायची.
विक्री करताना सध्या व्यवहार रोखीचा करा. शासनाचं तर काय, शासन मार्केटला विकल्यानंतर पैशाची काय अडचण येत नाही, फक्त खाजगी व्यापाऱ्यांना दिल्यानंतर तो व्यवहार रोखीने करायचा प्रयत्न करा.
धन्यवाद साहेब, आपण इतके महत्त्वपूर्ण माहिती पहिल्यापासून तर शेवटपर्यंत दिली त्याबद्दल खूप खूप आभारी.
धन्यवाद.